नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्हा रुग्णालयासाठी माझं लातूर परिवार पुन्हा आक्रमक. लातूर जिल्हा रुग्णालय जागा हस्तांतरण शासन आदेश 19 जून 2024 यानुसार 18 ऑगस्ट 2024पर्यंत म्हणजे 60 दिवसाच्या आत ही प्रक्रिया पूर्ण होणे बंधनकारक होते. मात्र हा अवधी संपून आज 115 दिवस उलटले आहेत. सरकार जरी नवे असले तरी माझं लातूर परिवाराने ज्यांच्याकडे पाठपुरावा केला आहे ते सर्व सन्माननीय नेते, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याही सरकारचा भाग राहणार आहेत. आता तरी या सामाजिक विषयास न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. आजपासून पुन्हा एकदा हा प्रश्न निकाली काढण्यासाठी माझं लातूर परिवार मैदानात उतरत आहे. मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत लातूर जिल्हा रुग्णालय हा बहुचर्चित आणि प्रलंबित विषय मार्गी लागेल हा विश्वास आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी ज्यांना हा विषय जवळपास तोंडपाठ झाला असेल, आता ही वेळ आली आहे. सर्व शासकीय प्रशासकीय सोपस्कर पूर्ण झालेले आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांना देखील वेळोवेळी या विषयाचे गांभीर्य लक्षात आणून देण्यात आले. माझं लातूर परिवार यशस्वी ठरले आहे. जिल्ह्यातील सर्व नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी यांनी एकत्रित येऊन जिल्हा रुग्णालय पदरात पाडून घ्यावे असे आवाहन परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. आता यापुढील काळात माझं लातूर परिवार गाफील राहणार नाही हे लक्षात ठेवावे. गेल्या 14 महिन्यापासून संविधानिक मार्गाने सुरू असलेला हा लढा आता अधिक आक्रमक आणि तीव्र करण्यात येईल अशी माहिती माझं लातूरने दिली आहे. Ratnapur news, Latur.